तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आता तुम्हाला सांगते, घड्याळात वाजलेत दहा वाजलेत, करेक्ट दहा वाजलेत करेक्ट. आणि हे गेले बुटं आणायला गेले, बुटं आणि काय केक आणायला गेले, रवा केक. अजून यायचा पत्ता नाही. आणि ते गेलेले आहेत, नऊ वाजता गेलेत. अजून आमच्या बिल्डिंग खाली सगळे शॉप आहेत. बिल्डिंग खाली म्हणजे केकचं पण शॉप आहे, परत याचं पण शॉप आहे, शूज शूज त्यांना असं म्हणणं आहे, मी शूज घालून जातो गावाला वगैरे. आणि त्या का अजून यायचा पत्ता नाही. आता मी स्वयंपाक वगैरे सर्व झाला माझा आणि दहा वाजले. आम्ही बघतो जेवायचं वाट, कारण उद्या लवकर जायचं आहे आम्हाला गावाला. तर सगळं झालंय. आता पोरींना म्हटलं, प्रांजलीकडला फॅन चालूच ठेवतात पुरी बघा, जेवून घालावं म्हटलं. आणि तर का फोन करते, फोन नाही उचलते, काहीच नाही करत आहे, असं करते ते येड्यावानी. आता आणि त्यांना असं वाटतं व्हिडिओ नको काढू, व्हिडिओ नको काढू, पण ते अशा बाबतीत त्यांना समजवत नाही, असं होते.
मला नको.
जो बाबू तर का आता पुरीनं जेव घालताय. आता कधी येते? अयो गरम तर काही गरम धरलं असं,
मम्मा, मी थोडी मदत करत होते.
पण भाजलं, हात भाजलं ना, तो गरम धरलं होतं येण्याची त्यांनी.
नाही.
चला आता व्हिडिओ कंटिन्यू करा, मी आता जेव घालवते पोरींना. बघा आत्ता चालू.
नाही, मला हे हे
काय देऊ? छी येते, चक छी एकच देते, घे एकच, बाकीचं फेकून देणार मी.
टाको. मम्मी.
फेकून देणार. आंबट खोकला सर्दी झाली ना मग नको हे, खोकला येईन मग फेकून देते.
हा. हा,
एकच खाता का हे? हे आत हा एकच फेकून देणार आहे मी.
मला एकच आहे मम्मी. हा, एकच.
आणि खोकला आला ना माझ्यासमोर खोकायचं नाही बरं का, मी आता सांगते. मी फेकून देते आता कचऱ्यामध्ये, आता मला मागू नका. मी आंबट असलं ना मी देत नाही लगेच.
मम्मी.
काय होतं त्यांना.
नाही मम्मी, मी नाही सांगितलेलं, प्लीज त्यांनी सांगितलेलं.
हम्म मला वाटलं चॉकलेटचे जेम्स असेल, पण ते चॉकलेटचे नव्हते, ऑरेंज फ्लेवरचे नाही का, ऑरेंज असतं ते. तर चला
मम्मी, म्हणजे त्याच्यात काहीच असतं, म्हणजे ह्याच्या आतमध्ये ना काय,
बरं खा, ऑरेंजचं आहे बाबू ते. तर बघा आता साडे अकरा वाजलेत, साडे अकरातून मला ना,
म्हणजे ते म्हणजे ते
तर बघा साडे दहा मग अशी आता साडे अकरा वाजलेत. अजून मला लय काम करायचे, भांडे घासायचे. पण बघा ह्यांनी शूज आणते,
दीदी, मला दोन दे ना.
बुट्ट बुट्टाशिवाय ते गावाकडेच येणार.
मला नाही, हे बघ, दे ना.
बुट्ट घ्यायला कुठं कुठं गेलेला आणि आम्ही वाट बघतोय त्यांची, कुठं गेले कुठं गेले.
मला मला एकच होतं.
बराच वेळ झाला. आणि मस्त आईन त्यांच्यासाठी हे केलं, काय बोलतेत
मला नाही आहे दीदी.
हो, आईन त्यांना केक बीक आणलाय.
माझ्याकडे बी नाही. माझ्याकडे नाही
हे बघा आणि त्यांना रवा केक
पाव केक.
उद्या उद्या उद्या. ह्यांना असं वाटतं आताच खायला आणले लगेच. उद्यासाठी बाबू ते आता नाही, आता जेवलीस ना तू, जेवण केलं ना?
तो माझा हेअरस्टाईल कसं आहे कमेंटमध्ये जरूर सांगा. माझ्या हाताने केलंय इकडचं इकडे.
हो छान केलंय. तर चला आता भांडे घासते पटपट, किचन साफ करायचे सगळं. तर व्हिडिओ असंच लावते शेवटपर्यंत नक्की बघा. नंतर लादी पण पुसून घ्यायची मला. सगळं किचन वगैरे सगळं साफ केलंय, परत राडाच नको. सगळं प्रत्येक एक एक गोष्ट भरून ठेवायची.
कपडे, ब्रश,
पाणी तर खरं तर ना बसूनच पिते, ताण लागलं गट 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 गट. चला आता सगळं आवरलं, आता बॅग वगैरे भरते आणि मग पुढची तयारी करते. चला आता बॅग भरते, वेळ नाही घालवता. मोबाईल चार्जिंगला पण लावायचं आहे मला, लय घाई. तर चला हे कचरा वगैरे पिशव्या वगैरे सगळं ठेवून देते, कारण उद्या कचऱ्यावाले येतात ते घेऊन जातात. आता बॅग भरायला घेते, लादी पुसायची, लादी नंतर पुसते, आधी बॅग भरून घेते. तर चला बॅग भरते, चला बॅग भरायला जाऊया आपण.
नाही बोललो ना.
एवढे कपडे घेऊन जायचे बघा आता, एवढे. इकडे येऊ नको बा, तिला बा येऊ नको तू. तर ती तिला टॉप घाला आणि ती अगं अगं नाही पोट जेवली बा ती, तिला ते पॅन्ट ते घाला, ग्रीन मध्ये पॅन्ट.
सॉरी सॉरी आई, सॉरी सॉरी.
ह्या बॅगची वैशिष्ट्य अशी आहे,
ले बरं, ठीक आहे, ही वाली वाला.
दोन भाग पडते त्या बॅगेचे, दोन, खालचा एक कप्पा, म्हणजे घेताना तशी सिस्टीम घेते.
म्हणजे खालचा केक, म्हणजे वरचा केक खूप मोठा आणि खालचा केक छोटा.
चिल्लर आहे का ह्याच्यात?
आपण एकच भाग उघडवणार आहे, नाहीतर ना लय असं जेवढे आपण भरू तेवढे हे होऊन जाईल. त्याच्यामुळं हा बरोबर बाबू बरोबर बोलतो.
म्हणजे देवा धरून.
अय्यो.
हे बघा, हे प्रांजलचा ड्रेस, मोजकेच कपडे घेऊन जाणार मी.
अय्यो.
आता हे पुरींचे वरतीच ठेवावं लागते. हे मॅक्सी,
मम्मी आता तू ती मम्मी आता तू ती मॅक्सी घालायची बंद केली
सॉरी. <laughs> अगं बाई, मला ठीक म्हणतील घरात नको येऊ म्हणून असे कपडे घालते रे.
का? का?
मुंबईला ठीक आहे, इकडे शिंदे काय असतात.
पण करत नाही.
चला बॅग
मग तू फक्त
बघ ना, आपलं तो त्या आईना भेटणार नाही, साखर आहे.
बॅग
पागल.
हा?
अजून
ती माझी शिंदेच्या आईची बहीण आहे.
रेड करायचं मम्मा.
बाई कॅमेरा समोर नको बाबू, कॅमेरा समोर मला चॅनलला चॅनलला व्हिडिओ वाटून माझ्या चॅनल
बाप्पा काय बघते मला. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे
तो पण झाला.
ठीक आहे ठीक आहे. अरे वा, बघ किती छान गाणं येतोय. बम बम बोले मस्ती में.
ए, मस्ती नाही डोले. आता लगेच कपडे पण घालते, टी-शर्ट किती विचार आहे ना? मस्ती नाही डोले. ती नाही डोले. हो, बाबू, हो, ती नाही डोले. आता एवढी मोठी फ्रॉक आहे.
नाही नको नको.
व्हिडिओ समज
उद्या तिला नवीन कपडे घालायचे दिशाला व्हिडिओ घालायचा ड्रेस.
कोणाला? हा?
उद्या हे आणि जीन्स पॅन्ट घाल. बाबू तुला कोणता घालायचं?
नाही ना, नाही ना, नाही ना, नाही, नाही, नाही बाबू.
ही घाला तिच्या बर्थडे दिवशी.
मग तू तर बोलली येलो येलो घालणार फक्त वाला.
तिचा तरी शिंद्याच्या शिंद्याच्या बर्थडे ला. माझ्या दोन साड्या नाही तिच्या बस. हे ही
बरं, ते प्लेन शर्ट आणि ब्लू कलरची पॅन्ट घालणार आहे का? आणि बाकी नवीन शर्ट.
हा, साडी घालू आता ना.
हा, ड्रेसेस का घालतेस? ड्रेसेस मला माहिती आहे, ड्रेस खूप आवडते, पण कधी कधी साडी घालत जा ना.
होय, साडी घालू. साडी बदली आता. आणि पॅन्ट साडी तिच्या नाही.
त्याच्यावरती काय शिकवलं माहिती आहे का? तू आता घातलेला पाहतो.
कोणता?
आता घातला ना.
हा, हे हे नाही.
हे पण नाही.
द्या तुमच्याकडे, चला ना. तुम्ही सगळे खाली ठेवायचे. द्या ना.
येऊ.